सांगलीच्या सिविल हॉस्पिटल संदर्भात वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर उपाययोजना करणे व त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं मिटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मिटिंगसाठी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सिव्हिलमध्ये काम केलेले रिटायर्ड डॉक्टर असतील, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने मिटिंग झाली. सदर मिटिंगमध्ये आता प्रायोरिटी ठरवण्यात आल्या की सर्वप्रथम रुग्ण आणि रुग्णांच्या बाबतीतल्या समस्या, त्यानंतर हॉस्पिटलचा आवार असेल, वेगवेगळ्या इमारती असतील, वेगवेगळ्या अद्ययावत मशिनरी असतील, ह्या संदर्भात सुरुवात करताना सिव्हिल प्रशासनाची पहिली मिटिंग घ्यायची आहे. त्या मिटिंगनंतर राज्यस्तरीय नेत्यांच्या बाबतीतला पाठपुरावा असेल किंवा जिल्ह्यातील आमदार खासदारांना सांगून जिल्हा नियोजन समितीतनं जास्तीत जास्त निधी सांगली सिव्हिल हॉस्पिटलला कसा आणता येईल आणि मल्टीस्पेशालिटी सारखं सांगली सिव्हिल हॉस्पिटल कसं अद्ययावत करता येईल ह्यासाठीच्या तज्ज्ञांकडून सगळ्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं ह्या माध्यमातून मी आवाहन करतो की अन्य काही सिव्हिल संदर्भात किंवा वैद्यकीय संदर्भात जर कुणाला जादाची माहिती असेल तर त्यांनी आमच्या सर्वपक्षीय कृती समितीशी संपर्क साधावा. त्याच पद्धतीने ज्यांना आम्ही ही जी समिती करणार आहोत त्या समितीसाठी ज्यांना योगदान द्यायचं आहे, काम करायचं आहे, अशाने सुद्धा आमच्याशी संपर्क साधावा. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपलं हे सिव्हिल हॉस्पिटल चांगल्या पद्धतीने उभा करून तिथे येणाऱ्या रुग्णांना योग्य सुविधा मिळवण्यासाठी आम्ही सगळी प्रयत्न करण्याचं ठरलेलं आहे.